Dhas यांनी कृषी विभागातील लिंकिंग प्रकाराबाबत आता खळबळजनक आरोप केलेत. राज्यात तीस अधिकारी आहेत आणि त्यांच्या त्रेचाळीस कंपन्या आहेत असा आरोप आहे. त्यांच्या नातेवाईकांच्या नावानं कंपन्या तयार केल्या, त्या कंपन्यांनी निर्माण केलेला मालच लिंकिंग करून शेतकऱ्यांच्या माथी बियाणे मारल्याचा आरोप धस यांनी केलाय. तत्कालीन कृषी मंत्र्यांच्या काळात कृषी खात्यात मोठा घोटाळा झालाय. कृषी विभागात आका किरण जाधव आहे, त्याच्या काळात हजारो परवाने दिले गेलेत असा आरोप देखील धस यांनी केलाय.
निकृष्ट दर्जाची खते, बियाणे, औषधे आणि कीटकनाशके पुरवठा कंपन्या व कृषी विभागातील अधिकारी शेतकऱ्यांच्या माथी मारत आहेत. शेतकऱ्यांना मुख्य खते युरिया, डी ए पी इत्यादी सोबत लिंकिंगमध्ये निकृष्ट दर्जाची खते घेण्यास भाग पाडत आहेत. त्यांनी त्याच्या कृषी आयुक्तालयाच्या कालावधीमध्ये साडेतीन हजार कंपन्यांना परवाना दिलेला आहे. किरण जाधव हा कृषी आयुक्तालयातील आका आहे.
बघा, धस यांनी नेमके काय आरोप केलेत आपण पाहूया ग्राफिकच्या माध्यमातून. शेतकऱ्यांना लिंकिंगमध्ये निकृष्ट खते घेण्यास भाग पाडलं जातंय. खते बियाणे कंपन्यांमध्ये या अधिकाऱ्यांचे लागेबांधे आहेत. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी खत आणि बियाणे कंपन्या सुरू केल्यात. किरण जाधव हा खत परवाना देणारा अधिकारी आहे. किरण जाधवच्या कार्यकाळात साडेतीन हजार कंपन्यांना परवानगी देण्यात आली. त्रेचाळीस पैकी तेरा कंपन्या किरण जाधव यांच्या नातेवाईकांच्या आहेत. उमेश पाटील या अधिकाऱ्याच्या पत्नी आणि मुलाच्या नावावर कंपनी आहे. तीस अधिकाऱ्यांच्या त्रेचाळीस कंपन्यात कृषी मंत्री कोणी असले तरी देखील हेच लोक कायम आहेत.